आज आपण गरमागरम चविष्ट असे प्रोटीननी भरपूर असलेले असे मुगाच्या डाळीचे पराठे तयार करणार आहोत. अतिशय सुंदर होतात. तर हे पराठे कसे करायचे पटकन सुरुवात करूयात.
नमस्कार, मी पूर्वा, Purva's Recipe Marathi तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. तर आज आपण मस्त एक नाश्त्याचा पदार्थ बघणार आहोत. झटपट बनवून तयार होतो, घरच्याच साहित्यात बनवून तयार होतो आणि प्रोटीन्सनी रिच असलेला हा नाश्त्याचा पदार्थ आहे. तर लहान मुलांना सुद्धा तुम्ही आवर्जून देऊ शकता. तर आज आपण करणार आहोत मुगाच्या डाळीचे पराठे. अतिशय चवीला सुंदर होतात, जरूर तुम्ही करून बघा. तर हे मुगाच्या डाळीचे पराठे कसे करायचे पटकन रेसिपीला सुरुवात करूयात.
मुगाच्या डाळीचे पराठे तयार करण्यासाठी एका बोलमध्ये साधारण पाव कप इथे मी मुगाची डाळ घेतलेली आहे. जी रेग्युलर मुगाची डाळ आहे तीच घेतलेली आहे. तर ही पाव कप मी इथे घेतलेली आहे. तर यामध्ये पुरेसं पाणी घालायचं आणि स्वच्छ 2 ते 3 वेळेस ही डाळ व्यवस्थित आपल्याला धुवून घ्यायची आहे, जेणेकरून काही कचरा असेल, घाण असेल ती निघून जाईल. तर बघू शकाल व्यवस्थित ही डाळ मी धुवून घेतलेली आहे. आता यामध्ये पाव कप आणि वरती अजून 2 टेबलस्पून पाणी यामध्ये मी घालून घेतेय, म्हणजे डाळ बुडेल इतपत पाणी ह्याच्यामध्ये घालायचं आहे. तर हे घालून झालं की ही डाळ साधारण 2 तास तरी भिजण्यासाठी ठेवून देऊयात. तर डाळ आपली भिजवून होतीये तोपर्यंत इथे आता कणिक मळून घेऊयात. तर इथे साधारण अर्धा कप गव्हाचं पीठ घेतलंय, त्यामध्ये चिमूटभर मीठ घालायचं. त्यानंतर थोडं थोडं पाणी घालून ह्याचा पोळीला जसा आपण गोळा मळतो अगदी तसाच गोळा इथे बनवून आपल्याला तयार करायचा आहे. म्हणजेच मौसूद गोळा आपल्याला इथे मळून तयार करायचा आहे. तर बघू शकाल इथे तुम्ही अतिशय व्यवस्थित हा गोळा इथे मी मळून तयार केलेला आहे आणि व्यवस्थित हा मौसूद गोळा इथे मळून मी तयार केलेला आहे. बघू शकाल इथे तुम्ही मस्त. आता इकडे डाळसुद्धा आपली 2 तास मी भिजत ठेवलेली होती. तर बघू शकाल डाळ व्यवस्थित आपली भिजलेली आहे. जर बोटाने मोडायला गेलं तर इझिली ही डाळ तुटतीये, म्हणजेच डाळ व्यवस्थित आपली भिजलेली आहे. आता यामधलं पाणी आपल्याला निथळवून घ्यायचं आहे. तर पाणी मी संपूर्ण निथळवून घेतलंय. ही डाळ आता मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेऊयात मस्त. आता यामध्ये साधारण 4 ते 5 लसूणच्या पाकळ्या घालायच्या, अर्धा इंच आल्याचा तुकडा घालायचा आणि मिक्सरचं झाकण लावायचं आणि थोडंसं असं दरदरच आपल्याला वाटून घ्यायचं आहे मिक्सरला. खूपही फाईन वाटायची गरज नाहीये, थोडंसं दरदरं राहिलं तरीसुद्धा चालू शकतं. तर बघू शकाल इथे तुम्ही मिक्सरला व्यवस्थित हे मी वाटून घेतलेलं आहे आणि थोडंसं असं ठोकर ठोकरच ठेवलेलं आहे. थोडीशी म्हणजे डाळ दिसतीये तुम्हाला, बघू शकाल इथे तुम्ही. अशाच पद्धतीचं तयार करायचं आहे वाटण आपल्याला. आता गॅसवरती एक कढई गरम होण्यासाठी ठेवली आहे. 1 चमचा यामध्ये तेल घालायचं, तेल छान गरम होऊन द्यायचं आणि हे जे आपण वाटून घेतलेली डाळ आहे तर ही डाळ संपूर्ण याच्यामध्ये घालून घ्यायची.
आणि साधारण 2 मिनिटं फक्त परतून घ्यायची. आता डाळ छान परतत असतानाच यामध्ये आता मसाले घालूयात आपण. तर पाव चमचा हळद घालायची, चवीनुसार लाल तिखट घालायचं, पाव चमचा हिंग घालायचा. त्यानंतर 1 छोटा चमचा इथे गरम मसाला घालतीये मी आणि 1 चमचा आमचूर पावडर घालतीये. चवीनुसार मीठ घालायचं. आमचूर पावडर आवर्जून घाला, त्यांनी चटपटीत छान चव लागते. मिक्स करून घेऊयात व्यवस्थित आणि अजून 2 ते 3 मिनटं असंच मीडियम आचेवरती छान असं भाजून घेऊयात. खूपही आपल्याला सुटी सुटी ही डाळ करायची नाहीये, थोडीशी अशी भिजलेलीच डाळ हवी आहे, खूपही कोरडी फट आपल्याला करायची नाहीये. तर बघू शकाल इथे तुम्ही ही डाळ व्यवस्थित 2 ते 3 मिनटं मी छान अशी भाजून घेतलेली आहे, पण अजिबातही एकदम सुटी सुटी देखील केलेली नाहीये. मस्त. आता गॅस बंद करूयात आणि ही डाळ आपण व्यवस्थित थंड करून घेऊयात सुरुवातीला, किंवा गार करून घेऊयात. आता डाळ व्यवस्थित गार झाली की यामध्ये एक मध्यम आकाराचा बारीक चिरलेला कांदा घालायचा, मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. कांद्याने अतिशय सुंदर चव लागते. तर हे आपलं स्टफिंग इथे बनवून तयार झालेलं आहे आणि इथे कणकेचे 2 गोळे देखील मी काढून घेतलेले आहेत, जी आपण कणिक मळून घेतलेली होती. आता ह्याची एक आपल्याला अशा पद्धतीने वाटी तयार करून घ्यायची आहे. मधला पोर्शन थोडासा जाडच ठेवायचा, जेणेकरून पराठा फुटून बाहेर येत नाही. आता थोडं थोडं जेवढं बसेल तेवढं आपल्याला सारण ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि मध्ये प्रेस करायचं आणि साईडच्या कडा आपल्याला व्यवस्थित वरती आणून घ्यायच्या आहेत. हे बघा, अशा पद्धतीने सारण खालती दाबून घ्यायचं आणि कडा व्यवस्थित वरती आणून घ्यायच्या. मस्त. आणि वरचा जो पोर्शन आहे तो व्यवस्थित अशा पद्धतीने इथे टक करून घ्यायचा आहे आणि गोळा एकसारखा हातावरती करून घ्यायचा, थोडासा प्रेस करून घ्यायचा. तर इथे आपला हा गोळा बनवून तयार झालेला आहे. आता पोळपाटावरती हा गोळा ठेवून घ्यायचा. सुरुवातीला सुक्या पिठामध्ये थोडासा घोळवून घ्यायचा. पोळपाटावरती ठेवून हा गोळा थोडासा आपल्याला प्रेस करून घ्यायचा आहे, जेणेकरून ह्याच्यामधलं सारण फुटून बाहेर येणार नाही आणि अलगद हाताने शक्य होईल तेवढा पातळ आपल्याला लाटून घ्यायचा आहे.
तर बघू शकाल साधारण एवढ्या जाडीचा हा पराठा इथे लाटून मी तयार केलेला आहे. आता गॅसवरती तवा गरम होण्यासाठी ठेवला आहे, तर हा पराठा गॅसवरती घालून घेऊयात आणि छान असा अलटून पलटून खरपूस दोन्ही साईडनी भाजून घेऊयात. सुरुवातीला बुडबुडे यायला थोडीशी सुरुवात झाली की पलटवून घ्यायचा. आता या साईडनी थोडंसं तेल घालून घेऊयात. तुम्ही साजूक तूप वापरलं तरीसुद्धा चालू शकतं. मस्त. आता ही साईड भाजून झाली की परत एकदा पलटवून घेऊयात. मस्त. या साईडनी सुद्धा थोडंसं तेल घालून घेऊयात, जेणेकरून पराठा छान असा खरपूस भाजला जाईल. पलटवून घेऊयात. आहा, काय सुरेख कलर आलेला आहे, बघू शकाल इथे तुम्ही. रंग टेक्स्चर जबरदस्त आलेला आहे आणि सुवास अतिशय सुंदर दरवळतोय. अतिशय चवीला सुंदर लागतो हा पराठा. आता भाजून झाला दोन्ही साईडनी, अशा पद्धतीच्या जाळीवरती काढून घेऊयात. तर इथे सर्व पराठे मी बनवून तयार केलेले आहेत. बघू शकाल इथे तुम्ही, रंग टेक्स्चर जबरदस्त आलेला आहे आणि चवीला एकदम भन्नाट लागतात. तर जरूर अशा पद्धतीने हे पराठे तुम्ही नक्कीच करून बघा. भरपूर सारं प्रोटीन आहे मुगाच्या डाळीमध्ये, त्याच्यामुळं अतिशय पौष्टिक देखील आहेत. जरूर अशा पद्धतीने करू शकता. लहान मुलांच्या डब्यात देखील तुम्ही हे पराठे देऊ शकता. हे पराठे आणि त्याच्यासोबत मस्त असं घट्ट दही अतिशय सुंदर लागतं चवीला. जरूर अशा पद्धतीने हे पराठे तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडतील ह्याची खात्री आहे. तुम्ही खा, घरातल्यांना सुद्धा आवडतील ह्याची खात्री आहे. एक पराठा तुम्हाला ओपन देखील करून दाखवते, तर बघू शकाल सारण व्यवस्थित आतपर्यंत गेलेलं आहे. बघू शकाल इथे तुम्ही, जबरदस्त झालेले आहेत. जरूर करून बघा.
तर अशा पद्धतीने इथे आपले मुगाच्या डाळीचे पराठे बनवून तयार आहेत. बघू शकाल रंग टेक्स्चर जबरदस्त आलेला आहे आणि भरपूर साऱ्या प्रोटीन्सनी रिच असलेला हा नाश्ता आपला इथे बनवून तयार झालेला आहे. जरूर तुम्ही अशा पद्धतीने करून बघा. तुम्ही खा, घरातल्यांना खाऊ घाला, लहान मुलांना सुद्धा इवन तुम्ही हा पराठा अगदीच देऊ शकता. आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. तर अशाच खमंग खुसखुशीत आणि मस्त मस्त रेसिपीजसाठी Purva's Recipe Marathiला पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन कोऱ्या अशाच छान रेसिपी सोबत. तोपर्यंत बाय बाय.